सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
वन बुलढाणा मिशनच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त जिल्ह्यात विविध ठिकाणी फराळ वाटप करण्यात आले. वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांच्या सूचनेनुसार 40पेक्षा अधिक ठिकाणी फराळ वाटप करण्यात आले. राजर्षी शाहू मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या अध्यक्षा मालतीताई शेळके यांच्या हस्ते विविध ठिकाणी फराळ वाटपाचा कार्यक्रम पार पडला. डोंगरशेवली, साकेगाव, राजूर, भोरटेक, शेंबा, दाताळा, रोहिणीखेड, पातुर्डा, संग्रामपूर, मेलपेंड, जळगाव जामोद, येरळी, काकणवाडा, धामणगाव बडे, लिहा, खामगाव, मेरा, देऊळगाव मही, जानेफळ, उटी, अंजनी, मांडवा यासह विविध ठिकाणी कार्यक्रम पार पडला. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.